फार पूर्वी आश्रमात गुरुजवळ राहून गुरुची आणि गुरु, गुरु पत्नीची सेवा करून त्यांचे जीवन पाहून विद्येसाठी तपश्चर्या करण्याचा तो काळ होता. विद्येचा विक्रय करण हे त्या काळात पाप समजले जाई असाच तक्षशिला येथील आयुर्वेदाचार्य आत्रेय गुरुजींचा आश्रम राजपुत्रांपासून ते सामान्य दासी पुत्र आणि बिल्लकुमारापर्यंत अनेक प्रकारचे शिष्य त्यांच्याकडे शिकून जात. शिक्षण संपून आश्रम सोडून जाताना विद्यार्थी स्वच्छने काही गुरुदक्षिणा देत. त्या दिवसाची अशीच ती प्रसन्न सकाळ. गुरुजींचा निरोप घेताना विद्यार्थी गुरुदक्षिणा देत आणि गुरुजी त्यांना तोंड भरून आशीर्वाद देत असे करता करता गुरुजींचे लक्ष एका गेले। एका कोपऱ्यात हो। गुरुजींकडे पाहत होता गुरुजींनी त्याला जवळ घेतले आणि विचारले काय रे बाळ तू असा उदास का कसल्या एवढ्या विचारात घडून गेलास गुरुजी सगळ्यांनी काही ना काही तरी गुरुदक्षिणा दिली पण मी इतका सामान्य आहे गुरुदक्षिणा देण्यासारखं माझ्या जवळ काहीच नाही त्या विद्यार्थ्याच्या बोलण्यात बरेच तथ्य होते तो होता बिंबिसार राजाला पासून झालेला मुलगा लहानपणापासूनच रानावनात सोडून दिलेला पण राजाच्या एका दासी पुत्राने त्याला आश्रय दिला त्याला लहानाचा मोठा केला आणि नंतर तो गुरुजींकडे शिक्षणासाठी आला गुरुजींना हे सारे माहित होते विद्यार्थ्याच्या पाठीवरून हात फिरून ते म्हणाले अरे मी तुझी परिस्थिती जाणतो तू ज्ञानासाठी तपश्चर्या अखंडपणे चालू ठेव हीच माझी गुरुदक्षिणा पण तो विद्यार्थी ऐके ना काहीतरी गुरुदक्षिणा घेतल्याशिवाय मनाचे समाधान होणार नाही असे त्याचे म्हणणे शेवटी गुरुजींनी आज्ञा केली ज्याचा जगाला काहीही उपयोग नाही अशा झाडांची चार पानं मला गुरुदक्षिणा म्हणून आणून दे. गुरुजींची आज्ञा प्रमाण मानून तो विद्यार्थी गुरुदक्षिणेच्या शोधात निघाला गावोगावी रानावनातून जंगलातून दऱ्या खोऱ्यातून खूप भटकला कोणतेही झाड दिसले की या झाडाचा उपयोग काही आहे का याचा त्याने शोध घ्यायला सुरुवात केली सुरुवातीला रोजच्या व्यवहारात आढळणाऱ्या तुळस बेल कोरफड कडुनिंब दुर्वा नारळ आंबा अशा वनस्पती झाल्या निरनिराळ्या प्रकारची फळझाड आणि फुल झाडे झाली त्याच्या लक्षात आले की काही वनस्पतींचा औषधासाठी उपयोग होऊ हो शकतो काही वनस्पतींचा एकापेक्षा अनेक प्रकारे उपयोग होऊ हो शकतो हजारो प्रकारच्या झाडांचा त्याने अभ्यास केला हे काम जवळजवळ तीन वर्षापर्यंत चालू होतं या तीन वर्षात जमवलेल्या माहितीचे भले मोठे बाळ जमा झाले थकला बिचारा पण गुरुजींना हवी तशी वनस्पती मिळाली नाही निराश निराशमानानं तो गुरुजींकडे आला आणि हताशपणाने झालेला प्रकार सांगितला गुरुजी प्रसन्नपणे हसले आणि म्हणाले अरे जगामध्ये निरुपयोगी असं एकही झाड नाही हे का मला माहित नव्हतं माझी आज्ञा तू प्रमाण मानलीस मला माझी गुरुदक्षिणा मिळाली अशी अलौकिक गुरुदक्षिणा देणाऱ्या त्या विद्यार्थ्याचे नाव जीवक आयुर्वेदातील तो एक तज्ञ मानला जातो शल्य चिकित्सही तो प्रवीण होता गौतम बुद्धांचा तो निष्ठावान अनुयायी होता